नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. बहिणींका घेऊन मी निघालोय हंपी ट्रिपसाठी. तर मी आता असे बेळगावला. ज्यांनी ज्यांनी ह्याच्या आधीचो व्लॉग माझो कालचो जो बघितलं नाही त्यांका कळतला की काल आम्ही निघालेलो ट्रिपला. काल बेळगावमध्ये आत्याकडे स्टे केलो आणि पूर्ण अं, बेळगाव दोन तीन स्पॉट बघितले. तर आज सकाळी आता नऊ वाजलं सत, आम्ही निघतो बेळगाववरून हम्पीसाठी. हे गाडी पार्किंगमध्ये लावलेलं आहे. तर आता ट्रिपला निघतो. सो आमच्याबरोबर रहा, ट्रिप एन्जॉय करा. जर्नीमध्ये काय काय होतं तर तुमका दाखवतोय. आता बहिणी खाली थंयसर असत घराकडे, थंय त्यांका जातले, पिक करतले आणि मी हम्पीसाठी निघतलो. काका आत्या येतो. हा चल शिवम, चल बस, चल आता. आता दाखव आता. Bye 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 bye. आता काका आहेत आमच्या बरोबर. काका जरा हायवे पर्यंत सोडणार, मला रस्ता नाही माहित आहे. आणि नंतर आम्ही गुगल मॅप लावून
पोचणार आहोत.
पोहोचणार आहोत, नाही सुरू करणार. पोहोचायला भाई संध्याकाळ करणार. आता हायवेला लागलोय आम्ही आणि ही आहे फोर्ट लेक. तो फ्लॅग दिसतोय का? फ्लॅग नाही, तो काय पोल दिसतोय का? पोल दाखव का त्यांना. तो जो पोल आहे ना त्याच्यावर सेकंड हायेस्ट फ्लॅग लागणार आहे इंडियाचा, असं ही सांगते शिवानी, not me. म्हणजे बिगेस्ट नाही रे,
Second highest means second biggest.
तोच रे, म्हणजे सेकंड Biggest. आणि ही आहे लेक, फोर्ट लेक. मोठे आहे रे भयंकर.
पण डेंजर आहे ना.
जे मेन विधानसौध आहे ते बँगलोरमध्ये आहे. हे वाला हा सुवर्ण विधानसौध.
हे सेकंड. तर मित्रांनो आता हुबळीमध्ये पोचलो. साडे अकरा वाजलं आणि एक दियान मंदिर शोधला, थंय इलो. आम्ही मंदिरच्या ट्रिपवर असो ना आणि पूर्ण व्हेजिटेरियन.
Devotional trips.
हा मंदिरचं नाव असं चंद्र मौलेश्वर मंदिर. बघा भाई, सगळी मंदिरं जुनी आहेत यार. Wow wow wow. How's the vibe? अरे
भारती बघ.
कुठे? अरे भाई साहब, सर गणपतीची एक मूर्ती असा, खूप जुना. आतमध्ये शूट करू वगैरे काय प्रॉब्लेम नाही, बट करूक देतात. एवढी गर्दी पण नाही, पण काय प्लेस हा. बाहेर ना बघा कसा दिसता भाई.
म्हटलं तोंडातून गोल फिरून यायचं का दादा?
हा हा चल.
चल. पण तिथे काही अलाउड नाही, रेकॉर्डिंग पण नाही.
मोठ्या टेम्पल मध्ये अलाउड नसतेच
बॅग सुद्धा आत न्यायला अलाउड नाही.
भाई. या टेम्पल येताना ना एकतर आम्ही चुकलो वाट, कारण आमका असं वाटलं की आता टेम्पल जसं दिसता तुमका ना, येताना एकदम गल्ली गल्लीतलं येऊचा लागता, कंजस्टेड आहे एकदम. येऊन कळता की हय टेम्पल असा, थंडगार एकदम. आतमध्ये शूट वगैरे करूक देतात, काय प्रॉब्लेम नाही. तीन शिवलिंग आहेत ना ग? तीन, एक दोन, दोन गण दोन शिवलिंग एक गणपती.
दोन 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 शिवलिंग, एक गणपतीची मूर्ती.
ಈಗ ಹಂಪಿಂದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿಂದ ಹಂಪಿಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು.
इकडे विषय काय माहिती आहे, लँग्वेज बॅरियर खूप आहे. एकतर ह्यांका हिंदी पण कळत नाही, इंग्लिश पण कळत नाही आणि मराठी पण कळत नाही. सो फक्त लँग्वेज रावता ती कन्नड. आता माझी जी बहीण असा ना ती बेळगावची असा, तेका थोडीफार कन्नड येता म्हणून आम्ही बोलाक तो ट्राय करतो, तेका थोडीफार येता. तर आता काय विचारता त्याचा तेका माहित
त्यांनी विचारायले कॉल करून.
काय. हा हंपी जायलाच रोडला आहे काय?
हा, हायवेलाच आहे.
हायवेलाच आहे,
आता हायवे ना,
ಹೈವೇನೇ.
म्हणजे ऑन the way ही है
हायवेच्या साईडला.
ಹೈವೇ
हा, ऑन the
हाईवे. यहाँ से Hampi जाने में एक ही हाईवे है क्या दो हाईवे है?
ಅಲ್ಲಿ ಹೈವೇ ಹತ್ತತ್ರ ಅಲ್ಲಿ ರೋಡ್ ಐತೆ, ಹೈವೇ ಐತೆ. ಹೈವೇ ಐತೆ, ಹಂಪಿ ಹೋಗೋ ರೋಡ್ ಸಿಗುತ್ತೆ, ಹೊಸಪೇಟೆ ರೋಡ್. ಹೊಸಪೇಟೆ ರೋಡ್ ಅದು.
Hospet road तोच आपण हायवेवाला जो अ, हे टेम्पल आहे ना इथे आहे.
Hospet road, हा आपल्याला तिकडेच जायचं आहे. हा हे थोडे मंदिराचे मोठे जे दगड आहेत ना, जे माझ्या ते तुटलं, ते असे आणून यांच्यानी बाहेर ठेवलं ते बघा. तर मंदिर फिरण झाला, ते गावलेले आमका आता त्या दादा त्यांका विचारला की खंय जावचा काय करूचा. आता ऑन the way Hampi जाताना काय स्पॉट भेटता तर बघतो. आता आहे ना निघतो, चला. हे बघा श्री सिद्धारूढ स्वामी मठ, मठकडे इलो आता. लाईन लय आवडता मी स्वामींचा असं वाटता. हय शिवालय असा, हय सद्गुरु श्री गुरु म्हणजे समाधी. हा म्हणजे वेगवेगळे समाधी असतात सर, पूर्ण एकच मठ नाही आहे, वेगवेगळे सेक्शन केलेले आहेत. तर लाईन आता माझ्या मते खूप, आमका वाटतं मुखदर्शन करूनच आमका बाहेर न जावचा लागताला. श्री सिद्धारूढ स्वामी महाराज मध्ये ना अखंड भारताचो मॅप असा ह्यो बघा जुनो, आणि सगळे बारा ज्योतिर्लिंग आणि मेन मेन स्थान आहेत ना त्याचे पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. मठातून निघालो, आता पवन चक्के दिसलेत. क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर. आता हय न हम्पी जावच्या पहिली हॉस्पेट मिळता, थंयसर स्टे चांगले असतात म्हणता. हम्पी त्याच्या हॉस्पेटच्या पुढे पंधरा किलोमीटर. सो आम्ही आता निघालो, जेवलो वगैरे आणि शंभर किलोमीटर असा एक दोन दोन अडीच तासात पोहोचतलो. तर हे दोघे मागचे बघा, फुल जर्नी एन्जॉय भाई. आणि आम्ही इकडे टाइमपास काहीतरी करतो. पवनचक्की बघत बघत आम्ही चाललो. चला तर Deluxe room mega in, गाडी लावू कुठे?
जा विचारून. mega
तर मित्रांनो आता संध्याकाळचे सहा वाजलात आणि आम्ही हॉस्पेटला पोचलो. हैसून हम्पी दहा बारा किलोमीटरच्या अंतरावर हा. तर हैसर आम्ही स्टे करतलो. एक हॉटेल बघितला, चार पाच हॉटेल फिरून एक फाय
चार पाच नाही, सगळ्या शहरात जितकी होती सगळी हॉस्पिटल हॉस्पिटलची हॉटेल
हा हा रूम्स बघितले. तर हैसर स्टे चांगले भेटतात. हम्पीत केव्हा येलात की ह्या एरियात राहा. आम्ही तुमका आता दाखवतो खयचो रूम आणि कसो घेतला जातो. हम्पीत घेऊक नाही कारण हम्पीत रेट अति असत आणि ह्या एरियातच चांगले रूम हैसर भेटले.
सगळं सगळं.
तर आता सगळा कायता सामान काढला आणि रूम मध्ये जाऊया. हो बघा, this is our room for two nights boys.
तू एकटाच बॉय का ब्रो?
आणि तू टॉम बॉय आहे ती.
ए प्युअर लडकी कपडे घातलेत बघ मी.
रूम मध्ये फ्रेश वगैरे झालो, आंघोळ विंघोळ केली आणि आता बाहेर पडलो जरा हैसरच काहीतरी खाऊ किंवा फिराक वगैरे काय असं तर बघतो. तर मित्रांनो आम्ही आता हम काय हॉस्पेट फिरतोय आणि सगळा सोडून ह्यांच्यानी माका झुडिओत घेऊन दिलो. म्हणजे माई बहिणींका घेऊन इलोय मी. तर आता आमच्या गोव्यात बिवत झुडिओ कमी पडलेले ते हैसर येऊन झुडिओतच आणलं नाही. बघ काय चालला बघा जरा इकडे. तुम्हाला नाईस प्लेस नाही भेटले अजून. हा हे काहीतरी तोंडाला लावायचं असेल,
काय वाटतं काय? हा बघ ते काय हा बरं आहे.
मला कसं कळेल भाई येता.
आता मी हा शेड घेते मॅट बेरी ट्विस्ट.
आणि याचं काय करणार?
हा काय तर काय लिप ग्लॉस आहे त्याचं म्हणतात.
अच्छा म्हणजे बहीण माझी एकदम कटरीना होणार.
Thank you for the compliment.
हा ओके. झुडिओ फिरान झाला, आता माका घेऊन येलं विशाल मार्ट मध्ये. हे बघा भाई, हे मी तुम्हाला ना इकडे गोव्याला फिरवलं असतं, इकडे हम्पी ट्रिप काढायची काय गरज नाही होती एवढी माझ्या मते.
अरे तरी पण आता टाइमपास तरी व्हायला हवा रात्रीचा.
तर सगळा फिरण आता आम्ही इलो चौक आणि मग स्पेशल साऊथ इंडियन म्हटलं काहीतरी खाऊया. कारण ह्या ना आमच्याकडे का भाजीपाव बिजीपाव चाललेला असता ना. सर भाई बघा आता केळ्याच्या पानात पूर्ण जेवण वगैरे, क्या बात आहे. पण ह्या मॅडम ना खावचा होता, काय खावचा होता मॅडम? मशरूम भजीपाव. म्हणजे हय येऊन पण तुमका भजीपावच आहेत का?
मी भजी पाव नाही, मी मशरूम बोलली हा.
हे भाई बघ आता, हे मजा येईल खायला. हे एक नंबर हा, बघ काय ता, क्या बात आहे रे.
हा हा रोटी हा लाव ना. आमची प्लेट भरलेली असा, भाकरी, भाजी, दही वगैरे, सॅलड वगैरे, भात वगैरे नंतर घेतलो. आम्ही करतो आता सुरू. कायच घातला नाही बघा, एक नंबर जी मजा आला, काय सांगू तुमका. फुल माका फील येलो बाई. केळ्याच्या पानात वगैरे आमच्याकडे हॉटेल आता सगळी झाल्यात मॉडीफाय, एकदम चकाचक. हे आल्लं टेस्ट पण कडक. ए मशरूम चिली. हा, हाऊस the food? Nice ना भाई? माझा जेवण संपला. ह्या माणसाक हय येवचा नाही होता जेव. आणि आता बघ कसा रगडता हा बघ. हा आता रगडता म्हणान ना.
काल मी खाल्लेलो होतो.
माझा ऐकत जा, लक्षात घे.
वाट बघ.
हा, मी तुका सगळं सांगते परफेक्ट.
काही गरज नाही, बघितलं.
तर अशा प्रकारे रूमवर पोहोचलेलो आहो. तर असं होतं आमचा आजचा दिवस पूर्ण बेळगाव टू हम्पी अ, अ, प्रवास. तर उद्या आम्ही हम्पी दर्शन करतलो, त्याचो विलॉग पुढे येतलो. ह्यो विलॉग मी हैसरच संपयतोय. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बरे रे ए बाबा, बरे रे बाबी.
राम राम.